आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज 12 जुलै 2025 हा शासकीय सुट्टीचा दिवस प्रलंबित कामाचा पूर्तता दिन म्हणून साजरा करण्याच्या प्रमुख न्यायाधीशांच्या आवाहनाला वर्धा जिल्हा न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सकाळी 9:30 वाजल्यापासून कर्मचाऱ्यांनी कार्यालयामध्ये येत हा दिवस स्वयंप्रेरणेने प्रलंबित कामाकरिता आनंदोत्सव म्हणून साजरा केला. कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेता प्रथम आलेल्या 10 कर्मचाऱ्यांचे पुष्प व कॅडबरी देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या न्यायिक अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी लक्षात घेतल्या. मराठा इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. यामुळे भारतातल्या जागतिक वारसा स्थळांची संख्या आता 44 झाली आहे. जागतिक वारसा स्थळ समितीची 47वी बैठक पॅरिसमध्ये काल झाली, त्यात हा निर्णय झाला. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसंच तामिळनाडूतला जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा, रहाटे कॉलनी, धंतोली, नागपूर इथे नवीन उभारण्यात येत असलेल्या 7 मजली इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या 13 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. तसेच महाराष्ट्र स्तरावर 3 नवीन कार्यान्वित प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा ऑनलाईन पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा, रहाटे कॉलनी, धंतोली, नागपूर इथं होणार असल्याची माहिती राज्याचे न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाचे संचालक डॉक्टर वि. ज. ठाकरे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीत शिकवणी वर्ग हे अडथळे आहेत, असं मत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज मांडलं. IIIT कोटाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. शिकवणी वर्गाच्या जाहिरातींवरही त्यांनी आक्षेप घेतला. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या समस्येवरही त्यांनी चिंता व्यक्त केली. पारंपरिक मार्ग वगळून इतर नव्या क्षेत्रातल्या संधींकडे लक्ष देण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. प्रादेशिक हवामान खात्याकडून मिळालेल्या सूचनानुसार आज आणि उद्या अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर येथील काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल.